नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, हेल्थ मराठी डॉक्टर हुकिरे एस व्ही या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये डायबिटीस या आजाराच्या बद्दल तुमच्या मनामध्ये असणाऱ्या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये शास्त्रीय पद्धतीने सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनेलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही. खास करून आजच्या व्हिडिओमध्ये डायबिटीस म्हणजे नेमकं काय, तो का बरं होतो, त्याचे प्रकार कुठले कुठले असतात, प्री डायबेटिक म्हणजे काय असतं, डायबिटीस झाल्यानंतर कुठल्या कुठल्या तपासण्या करायच्या, डायबिटीस होऊच नाही म्हणून काय करायचं, डायबिटीस झाल्यानंतर तो घरच्या घरी कंट्रोल कसा करायचा, आणि जर समजा डायबिटीस या आजारावर योग्य उपचार नाही केले, रक्तातील साखरेवर व्यवस्थित नियंत्रण नाही मिळवलं, कंट्रोल नाही राहिला डायबिटीस मधुमेह तुमचा, तर त्याचे दुष्परिणाम, त्याचे कॉम्प्लिकेशन शरीरावर कुठले कुठले होऊ शकतात आणि ते टाळायचे कसे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात सुरुवातीला पाहूया डायबिटीस म्हणजे नेमकं काय, तो नेमका कशामुळे होतो. मित्र हो, जेव्हा आपण कुठलाही अन्नपदार्थ खातो तेव्हा त्या अन्नपदार्थाचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होतं आणि शरीरामध्ये पँक्रियाज नावाची जी ग्रंथी असते, ज्याला आपण स्वादुपिंड म्हणतो, तिथून इन्सुलिन तयार होतं. हे इन्सुलिन जे तयार झालेलं ग्लुकोज आहे अन्नाच्या माध्यमातून, त्या ग्लुकोजला शरीराच्या प्रत्येक पेशींच्या पर्यंत रक्तप्रवाहातून, ब्लड सर्क्युलेशन मधून घेऊन जातं आणि तिथं गेल्यानंतर या इन्सुलिनच्या मदतीनं अन्नामधून तयार झालेल्या ग्लुकोजचं ऊर्जेमध्ये रूपांतर होतं आणि शरीरातील साखर नियंत्रित ठेवली जाते. परंतु जेव्हा डायबिटीस होतो कुठल्या ना कुठल्या कारणानं, तेव्हा मात्र हे जे ग्लुकोज आहे ते ग्लुकोज व्यवस्थितपणे पचवलं जात नाही, त्याचं ऊर्जेत रूपांतर व्यवस्थित केलं जात नाही, कारण इन्सुलिन कमी झालेलं असतं किंवा इन्सुलिनची कार्यक्षमता कमी झालेली असते, तेव्हा आपण त्या अवस्थेला डायबिटीस असं म्हणतो. मित्र हो, या डायबिटीसचे दोन मुख्य प्रकार पडतात. एक असतो तो म्हणजे टाईप वन आणि दुसरा type two. Type one diabetes म्हणजे इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीस असं म्हणतो आणि टाईप टू म्हणजे non insulin dependent diabetes mellitus. Type one diabetes हा अगदी लहान वयातच होतो, म्हणून त्याला आपण चाइल्डहुड डायबिटीस असं देखील म्हणतो. हा डायबिटीस अत्यंत गंभीर आहे, कारण याच्यामध्ये पँक्रियाज स्वादुपिंडामध्ये ज्या पेशींच्या मधून इन्सुलिन तयार होतं त्या पेशींच्या विरोधात स्वतःचीच प्रतिकारशक्ती आक्रमक होते, परिणामी त्या पेशी इन्सुलिन तयार करत नाहीत, अजिबातच तयार करत नाहीत. परिणामी त्या पेशंटच्या रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढायला लागते त्यावेळेस त्याला आपण टाईप वन डायबिटीस असं म्हणतो. अशा वेळी त्या रुग्णांना पुढच्या आयुष्यभरासाठी इन्सुलिनवर अवलंबून राहावं लागतं, म्हणूनच आपण या टाईप वनला इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीस असं म्हणतो. दुसरा जो प्रकार आहे ज्याला आपण टाईप टू म्हणतो. या मित्रांनो, या टाईप टू प्रकारामध्ये नेमकं काय होतं तर पँक्रियासच्या मध्ये असणाऱ्या ज्या सेल्स असतात, ज्या पेशींच्या मधून इन्सुलिन तयार होतं ते फार कमी प्रमाणामध्ये तयार होतं किंवा जे तयार झालेले इन्सुलिन आहे त्या इन्सुलिनला आपलं शरीर, शरीरातील पेशी व्यवस्थित प्रतिसाद देत नाहीत. त्याच्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी रक्तातील साखरेवरती नियंत्रण ठेवण्यामध्ये बाधा येते, परिणामी ती अनियंत्रितपणे जास्तीची वाढते आणि आपल्याला डायबिटीस होतो. कारण या प्रकारामध्ये त्या व्यक्तीचं पँक्रियाज स्वादुपिंड फक्त पन्नास टक्केच काम करत असतं. स्वादुपिंडाची उरलेली पन्नास टक्के क्षमता, जीवनशैलीमध्ये केलेले चांगले बदल आणि औषधोपचाराच्या माध्यमातून आपण आयुष्यभर या डायबिटीसवरती कंट्रोल करू शकतो, त्याचा त्याचं प्रमाण कमी करू शकतो, त्याच्या होणारे कॉम्प्लिकेशन आपण थांबवू शकतो, प्रतिबंध करू शकतो, आयुष्यमान वाढवू शकतो आणि ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता पाहूया प्री डायबिटीस म्हणजे काय, तर या अवस्थेमध्ये रक्तातील साखरेची पातळी ही सामान्य पातळीपेक्षा, नॉर्मल पातळीपेक्षा थोडीशी जास्त वाढलेली असते. त्या रुग्णाला डायबेटिक म्हणावं इतकी जास्त वाढलेली नसते, अर्थातच ती एक सुरुवात असते. डायबिटीस होण्या अगोदरची अवस्था आपण त्याला मराठीमध्ये म्हणूयात. या अवस्थेमध्ये जर आपल्याला कळालं की बाबा आपली शुगर वाढायला सुरुवात झाली आहे, मग शुगर वाढली असेल किंवा H B A one C नावाची जी तपासणी असते ती अतिशय विश्वसनीय तपासणी मानली जाते. मागच्या तीन महिन्यातील एक ॲव्हरेज ग्लुकोजचं रक्तातील प्रमाण ह्या तपासणीच्या माध्यमातून आपल्याला कळतं. एच बी ए वन तपासणीचं प्रमाण जर साडेपाच ते सहाच्या पर्यंत गेलं असेल तर अशा वेळी त्या अवस्थेला आपण प्री डायबेटिक अवस्था असं म्हणतो. तेव्हा आपल्याला त्या रुग्णाला जागं करण्याची वेळ असते, एक अलार्म असतो तो, ज्या माध्यमातून त्याला पुढं जो डायबिटीस होणार आहे त्याच्यापासून आपल्याला बचाव करता येऊ शकतो. यासोबतच अजून एक प्रकार असतो ज्याला आपण जेस्टेशनल डायबिटीस असं म्हणतो. खास करून गरोदर अवस्थेमध्ये निर्माण होणारा हा डायबिटीस आहे. अशा वेळी कुठेतरी मेटाबॉलिक चेंजेस, मेटाबॉलिक बदल या गरोदर अवस्थेमध्ये त्या महिलेच्या शरीरामध्ये होतात, परिणामी तिच्या रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. त्याला आपण जेस्टेशनल डायबिटीस किंवा प्रेग्नन्सी इंड्युस्ड डायबिटीस असं म्हणतो. डिलिव्हरी झाल्यानंतर वजन आटोक्यात आणलं, व्यवस्थित जीवनशैली फॉलो केली तर हा देखील डायबिटीस त्या ठिकाणी पूर्णपणे बरा होऊ शकतो, कमी होऊ शकतो. तर हे झाले डायबिटीसचे प्रकार. आता पाहूया डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायचा, डॉक्टरांकडे कधी जायचं, कुठली अशी लक्षणं दिसली तेव्हा आपण डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं जास्तीचं पाणी प्यावंसं वाटणं किंवा जास्तीचं अन्न घ्यावंसं वाटणं, खाऊ खाऊ होणं, जास्तीची लघवी होणं, वारंवार लघवीला जावं लागणं, लघवी कंट्रोल न होणं, खास करून रात्रीच्या वेळेला लघवीचं प्रमाण जास्त वाढणं, सतत थकल्यासारखं दमल्यासारखं वाटणं, जखमा व्यवस्थित वेळेवर लवकरात लवकर भरून न येणं, खूप दिवस त्या जखमा तशाच रापणं, यासोबतच स्त्री असतील किंवा पुरुष असतील त्यांच्या लघवीच्या जागेवर खाज सुटणं, वजन खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणं किंवा शरीराचे स्नायू कमी होणं, यासोबतच दृष्टी देखील हळूहळू कमजोर होणं, अशा प्रकारची लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या डॉक्टरांना दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. आता पाहूया डायबिटीस होऊच नये आणि झालाच तर तो घरच्या घरी कसा कंट्रोल करावा. तर सगळ्यात पहिला मुद्दा त्याच्यामध्ये आहे तो म्हणजे अनुवंशिकता. जर तुमच्या घरामध्ये आई वडील भाऊ बहिणींना कोणाला जर डायबिटीस असेल तर तुम्हाला तो डायबिटीस होण्याची शक्यता खूप जास्त असते. याचा अर्थ असा नाही की तो तुम्हाला होईलच, परंतु जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये, तुमच्या जीवनशैलीमध्ये, तुमच्या मानसिकतेमध्ये जर योग्य बदल केले, सकारात्मक बदल केले, चांगले आरोग्यदायी बदल केले तर तुम्हाला हा देखील डायबिटीस होण्याचा धोका खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो. जर तुमच्या घरामध्ये अशा प्रकारे डायबिटीसची हिस्ट्री असेल तर तुम्ही गोड पदार्थ, तेलकट पदार्थ, मिठाचे पदार्थ, चरबीयुक्त पदार्थ, fast food, junk food, cold drinks असे पदार्थ आहारातून वर्ज्य करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमचं वजन जास्त असेल, पोटाचा घेर जास्त असेल तर तो देखील नियंत्रित ठेवणं, तो देखील कमी करणं अत्यंत महत्वाचं आहे, गरजेचं आहे. शारीरिक हालचाली ठेवणं महत्वाचं आहे, व्यायाम करणं देखील महत्वाचं आहे. मग दुसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वजन. वजन जास्त असणं, लठ्ठपणा हे अनेक आजारांचं माहेरघर आहे आणि सगळ्यात महत्वाचं डायबिटीस वजन जास्त असणाऱ्या लोकांना खूप लवकर होतो. जर तुमचं वजन उंचीच्या प्रमाणामध्ये जास्त असेल, तुमचा बीएमआय बॉडीचा जास्त असेल, तुमची उंची एकशे साठ सेंटीमीटर आहे तर तुमचं वजन साठच किलो असलं पाहिजे. जर त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला डायबिटीस होण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे उंचीच्या प्रमाणात आपलं वजन योग्य राहील याची आवर्जून काळजी घ्या. सोबतच कमरेचा जो घेर आहे तो नव्वद सेंटीमीटर पेक्षा जास्त वाढणार नाही याची देखील तुम्ही काळजी घ्या. पोटाचा घेर असेल, खूप पोट वाढला असेल, ढेरी वाढली असेल तर अशा वेळी देखील डायबिटीस होण्याचा धोका जास्त असतो. ही ढेरी कमी कशी करायची, वजन घरच्या घरी कसं कमी करायचं ह्याच्याबद्दल सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवले, ते देखील तुम्ही आवर्जून पहा. वजन कमी करण्यासाठी कमी कॅलरीज घ्या, जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त प्रथिनयुक्त आहार तुम्ही घ्या. जर तुम्ही तुमचं वाढलेलं वजन पाच ते दहा टक्क्यांनी कमी केलं तर तुमची डायबिटीस होण्याचा धोका साठ टक्क्यांनी कमी होतो. शरीरामध्ये डायबिटीस तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती साठ टक्क्यांनी कमी होते, मंदावते असा अभ्यास आहे. याशिवाय तुम्ही जर प्री डायबेटिक असाल आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा डायबिटीस होण्याचा धोका कुठल्या कुठं पळून जातो. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आहार. आहार म्हणजेच औषध आहे, लक्षात ठेवा. बऱ्याच जणांना वाटतं की औषध गोळ्या, इंजेक्शन घ्यावं, टॉनिक घ्यावं, सलाईन घ्यावं आणि आपला आजार कंट्रोल करावा, पण असं अजिबात नाही. जर तुम्ही आहार व्यवस्थित घेतला तर तुम्हाला जास्तीच्या औषध गोळीची गरज पडणार नाही. आता याच्यामध्ये कुठला आहार घ्यावा डायबिटीस होऊ नये किंवा झाल्यास नंतर तो कंट्रोल करण्यासाठी कुठला आहार घ्यावा, तर जास्तीत जास्त फळभाज्या, पालेभाज्या, तंतुमय पदार्थ, फायबरयुक्त पदार्थ तुमच्या आहारामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. जास्तीत जास्त प्रोटीन असणं गरजेचं आहे. आपल्या भारतीय आहारामध्ये खूप मोठी चूक आहे ती म्हणजे कार्बोहायड्रेट जास्त असणं. मग भाकरी असेल, भात असेल, चपाती असेल, अजून काही कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ असतील, याचा आहार याचं प्रमाण जर तुमच्या आहारामध्ये जास्त असेल तर डायबिटीस होण्याचा धोका देखील जास्त वाढतो आणि असेल तर तो वाढण्याचा धोका देखील जास्त वाढतो. त्यामुळे तंतुमय पदार्थ, जास्तीत जास्त नैसर्गिक आहार घ्या. फास्ट फूड, कोल्ड ड्रिंक्स, वडापाव, तळलेले पदार्थ, पिझ्झा असतील, बर्गर असेल किंवा अजून बेकरीचे पदार्थ असतील, जास्तीचे गोड पदार्थ असतील, प्रक्रिया केलेले हवाबंद, डबाबंद, सोडायुक्त पेय असतील, याच्यामुळं तुमचा डायबिटीस वाढणार आहे, किंबहुना या डायबिटीस होण्याचा धोका तुम्हाला जास्त होणार आहे. सॅच्युरेटेड ऑइल देखील अत्यंत घातक आहे या डायबिटीस होण्यासाठी किंवा डायबिटीस वाढण्यासाठी. चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे डायबिटीस कंट्रोल करण्यासाठी किंवा होऊ नये म्हणून, तो म्हणजे मानसिकता चांगली ठेवणं. हल्ली सगळ्यांनाच धावपळ आहे, ताणतणाव आहे. आयुष्य म्हटलं की ताणतणाव, धावपळ आलीच, परंतु त्या धावपळीचा, त्या ताणतणावाचा आपल्या शरीरावर, मनावर किती परिणाम करून घ्यायचा हे आपल्याच हातात आहे. जर तुम्ही असलेल्या परिस्थितीला व्यवस्थित तोंड दिलं, त्याला एक चॅलेंज म्हणून स्वीकारलं, त्याला जास्त लोड घेतला नाही, शांत राहून त्या समस्येवरती, त्या परिस्थितीवरती तुम्ही जर तोडगा काढला, तुम्हाला जास्तीचा ताणतणाव येणार नाही आणि डायबिटीस होण्याचा धोका तुमचा टळेल. सतत सकारात्मक राहा, नेहमी हसत राहा, आनंदी राहा. सगळ्यांनाच दुःख आहे, दुःख नाही असा माणूसच नाही पृथ्वी तलावरती, म्हणून काही नेहमीच रडका चेहरा करून बसायचा नाही. रडका चेहरा केल्यानं कधी कुठल्या समस्या सुटणार नाही. उलट नेहमी हसत राहा, तुमच्या शरीरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होईल आणि ती समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला चांगल्या कल्पना सुचतील, आयडिया सुचतील आणि नक्कीच तुम्ही त्या समस्येवरती यशस्वी व्हाल याची मी खात्री देतो. कारण जर तुमचं मन सकारात्मक असेल तर तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. नेहमी आनंदी राहा, तुम्हाला डायबिटीसचा धोका खूप कमी होईल आणि जर असेल तर तो चांगल्या प्रकारे कंट्रोल देखील होईल. पाचवा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे व्यायाम. बरेच जण म्हणतात मी दिवसभर खूप हालचाल करतो, घरात काम करणाऱ्या बायका म्हणतात डॉक्टर भरपूर काम असतं मला, त्याच्यामुळे व्यायामाची गरज नाही. परंतु नाही, शास्त्रीय पद्धतीने तुम्ही व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातल्या त्यात तुम्ही चालण्याचा, पळण्याचा, सायकलिंगचा, पोहण्याचा, तुम्हाला शक्य असेल तुमच्या शरीराला, तुमच्या वजनाला, तुमच्या शारीरिक क्षमतेला सहन होईल इतका व्यायाम तुम्ही आवर्जून केला पाहिजे. खास करून चालण्याचा व्यायाम ह्या डायबिटीसमध्ये अत्यंत गुणकारी आहे. याचं कारण असं की जेव्हा तुम्ही चालता तेव्हा तुमच्या शरीरातील साखरेचं ऊर्जेत रूपांतर होतं आणि ती ऊर्जा खर्च केली जाते, कॅलरीज बर्न होतात, त्यामुळे ग्लुकोज रक्तामध्ये साचण्यापासून बचाव होतो आणि डायबिटीस कंट्रोल राहतो. शास्त्रीय पद्धतीनं चालायचं कसं, चालण्याच्या व्यायामाचा आपल्या शरीराला कसा फायदा करून घ्यायचा याच्याबद्दल देखील आपण व्हिडिओ केला होता, तो देखील व्हिडिओ तुम्ही चॅनलला भेट देऊन आवर्जून पहा. शेवटचा महत्वाचा मुद्दा पाहूया तो म्हणजे तपासण्या कुठल्या करायच्या. साधारण वय वर्ष पंचवीस तीस नंतर तुम्ही दर सहा महिने वर्षाला ह्या तपासण्या आवर्जून करून पहा. तुमचे थोडेफार पैसे खर्च होतील, परंतु पुढे भविष्यामध्ये होणारा जो धोका आहे तो आपल्याला टाळता येऊ शकतो. आजारी पडल्यानंतर तुमच्या शरीराचं, मनाचं, कुटुंबाचं, पैशाचं, वेळेचं होणारं नुकसान आहे ते आपण वेळीच थांबवू शकतो, रोखू शकतो जर तुम्ही या तपासण्या जर केल्या आणि योग्य वेळी योग्य निदान झालं आणि योग्य उपचार केले, योग्य त्याच्यावरती आहार विहार घेतला, जीवनशैलीमध्ये बदल केले तर तुम्हाला या आजाराचा धोका टाळता येऊ शकतो. त्यामुळे ह्या तपासण्या तुम्ही आवर्जून करून पहा. त्याच्यामध्ये B असेल, रॅन्डम असेल किंवा जेवणाच्या आधी, जेवणाच्या नंतर दोन तासांनी तपासणी असेल. एच बी ची तपासणी मगाशी मी तुम्हाला सांगितली. यासोबतच कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराईड याची देखील तुम्ही आवर्जून तपासणी करा. शरीरामध्ये असणारे विटॅमिन्स आणि प्रोटीनची देखील तपासणी करा, कारण या देखील गोष्टी खूप महत्वाच्या आहेत या डायबिटीस आजाराच्या होण्यामागं. आणि हा जर गंभीर आजार तुम्हाला टाळायचा असेल, ह्या तपासण्या करा. जर चांगले असतील तर आपण बिनधास्त राहू शकतो. जर काही असेलच कमी जास्त त्याच्यामध्ये, तर वेळीच त्याच्यावरती उपाययोजना करू शकतो. असं म्हणतात की वेळीच घेतलेला एक टाका पुढचे नऊ टाके वाचवतो. अगदी तसंच आहे. जर वेळीच आपण निदान झालं, वेळीच उपचार केले तर आपल्या शरीराचं पुढचं नुकसान टाळू शकतो, कॉम्प्लिकेशन्स टाळू शकतो आणि आपण आयुष्यभर निरोगी राहून आपलं आयुष्यमान वाढवू शकतो. सगळ्यात महत्वाचं, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नका, कुठलेही उपचार अघोरी करत बसू नका. त्याचे दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतात, कारण प्रत्येक व्यक्तीला त्याच्या प्रकृतीनुसार, त्याच्या खानपानानुसार, त्याच्या पिंडानुसार औषध उपचार किंवा आहार विहाराची गरज असते. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला, तुमच्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. आणि जर आमच्याकडून तुम्हाला सल्ला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन सल्ला घेऊ शकता. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना डायबिटीस होणार नाही आणि झालाच असेल तर तो घरच्या घरी नियंत्रित करण्यासाठी अतिशय चांगला फायदा होईल. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.